पावडर हिंग बरोबर आहे.
हम्म.
खडा हिंग आणि पावडर हिंग तुम्ही हेही बघितलं की तो पाऊचमध्ये येतो छोटा आणि डब्यामध्ये येतो.
हम्म.
डब्यामध्ये पण तुम्ही बघ, एकदम छोटी डबी येते पंचवीस ग्रॅमची, फार बारकी, पण आपल्याकडे पन्नास ग्रॅम आहे, शंभर ग्रॅम आहे, दोनशे ग्रॅम आहे.
अपने पास है दस ग्राम भी है, पच्चीस ग्राम भी है, पच्चीस भी है, पच्चीस भी है।
दस ग्रॅम बी छोटा ग्रॅम, ठीक आहे. हे सगळं बघितलं तर छोटी डबी पावडरची मशीन लागते. यांच्याकडे सगळ्याच्या सगळ्या मशीन आहेत. ओके, तर आपण नंतर या फॅक्टरी, तिथे पाठीमागे फॅक्टरी आहे, बघायला तुम्हाला असं वाटेल की काय मॅडमनी फॅक्टरी व्हिजिट नावाने एवढी मोठी अरेंज केली आणि केवढ्या छोट्याशा कंपनीत घेऊन आल्या.
छोटी सी फैक्ट्री है बट
पण छोट्याशा कंपनीत आणण्याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे की मोठ्या कंपन्यांमध्ये जर आपण परमिशन काढायला गेलो तर त्याच्यातच एवढा वेळ जातो. सरांना ठाऊक आहे, बरेच रूल्स असतात. त्याच्या मला असं पाहिजे होतं की कोणीतरी जे माझ्या शब्दाखातर आपल्या फॅक्टरीचा एक तास देईल आणि आपल्याला मशीन दाखवेल, आपल्याला समजावून सांगेल, आपल्याला फॅक्टरीत आतमध्ये जायला देईल आणि वेगवेगळ्या मशीन कशा चालतात हे दाखवेल, अशी व्यक्ती मला पाहिजे होती. आणि मला फार अभिमान आहे या मॅडमविषयी, फार म्हणजे फार. मी सगळ्यांना फार जिथे जाते तिथे मी त्यांना त्यांचं कौतुक सांगते. जिथे आपण सगळेजण पन्नाशी उलटली बस झालं, काय काम करायचं, पुरे झालं, फार काम केलं आयुष्यभर, आता रिटायर्ड होऊया असं म्हणतो, तिथे आपण सगळ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा अशा या मॅडम आहेत.
बस हो गया, बस हो गया।
आता
नाही मॅडम,
<laughs> बोलू द्या ना मॅडम, बोलू द्या ना.
I don't like it, please आप बैठ जाइए
<laughs>
आता मी माझ्याविषयी सांगते.
प्लीज।
हं.
माझं नाव आहे डॉक्टर शरयू सावंत.
हाँ, अभी
तुम्ही सगळे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आहेत आणि कणकवलीचे असाल तर मी कणकवलीची
एक डॉक्टर आप।
कणकवलीची आहे मगासपासून
मी कणकवलीची आहे, कणकवलीची. ह्यांना यांच्याशी माझी ओळख झाली मगाशी. माझं माहेर आहे फोंडा घाट आणि सासर आहे तरंदळे, त्यामुळे तुम्ही सगळ्या माझ्या गावच्या आहेत.
हम्म.
तर हे माझं एक तुमच्याशी अजून असणारं नातं आहे.
मी जालन्याची आहे मॅडम, फक्त एकटी. <laughs>
तर कलवटच्या जवळ तुम्हाला माहीत, ज्यांना माहिती असेल, तरंदळ्याला जो रस्ता जातो त्या रस्त्यावरती माझं सासर आहे. हे सगळं आहे. फारसं माझं गावाशी काही हे नाही, मी फारसं गावी येत नाही, परंतु कोकणामध्ये सगळीकडे माझ्या मशीन्स आहेत. ओके, आणि मी काय करते, मी मशीन बनवते, मी पॅकेजिंगच्या मशीन बनवते. तुम्ही सगळेजण हँड सीलर तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. मिठाईवाल्याकडे किंवा वाण्याकडे एक छोटी मशीन असते, त्याला असं असतं आणि तुम्ही पिशवी भरता, आत ठेवता, असं दाबता, कुई आवाज येतो आणि पिशवी सील होते, त्याला हँड सीलर म्हणतात. तो मी बनवत नाही, परंतु पॅकेजिंग मशीनची सुरुवात तिथून होते. ओके, तिथून पूर्ण ऑटोमॅटिक मशीनपर्यंत आहे. तर तुम्ही ह्या जी इन्स्टिट्यूट बरोबर काम करताय तिचं नाव इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पॅकेजिंग आहे, जी भारतामधली एकुलती एक अशी संस्था आहे जी पॅकेजिंग शिकवते.
पॅकेजिंग म्हणजे काय शिकवते? तर पॅकेजिंग कसं असतं, कसं निवडावं, वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेजिंग मटेरियल कोणते, पॅकेजिंगचं महत्त्व काय, टेस्टिंग कसं करून घ्यायचं, फूड ग्रेड मटेरियल म्हणजे काय, ड्राय प्रॉडक्टसाठी काय करावं, ओल्यासाठी काय करावं, स्टँडी पाऊच म्हणजे काय, लॅमिनेटेड पाऊच म्हणजे काय, मेटलाइज पॉली म्हणजे काय, हे सगळं ते तुम्हाला शिकवतात.
हो.
शिवाय पॅकेटवरती लेबल लावता तुम्ही, लेबलवरती काय छापलं पाहिजे, लेबल कसं बनवलं पाहिजे, त्यावर कोणती माहिती असणं बंधनकारक आहे, हे सगळ्या गोष्टी पण ते तुम्हाला शिकवतात.
रखना मत, सबको हाथ में ही दे दीजिएगा।
त्यानंतर पॅकेजिंग केल्यामुळे काय होतं, तर तुमच्या प्रॉडक्टचं शेल्फ लाईफ मिळतं.
और विशाल, वो सब भेज दो ना नाश्ता भी।
म्हणजे शेल्फ लाईफ म्हणजे प्रॉडक्टचं आयुष्य वाढतं, बरोबर आहे. आता जर लोणचं एवढ्या दिवसांनी खराब होत असेल तर ते सहा महिने टिकावं किंवा वर्षभर टिकावं म्हणून कसं पॅकेजिंग करावं ते हे लोक शिकवतात, बरोबर आहे. नुसता डबा न वापरता डब्याच्या तोंडावर फॉईल लावलं तर काय होईल, हे हे लोक शिकवतात. थोडक्यात पॅकेजिंगचं ब्रँडिंगसाठी, मार्केटिंगसाठी, शेल्फ लाईफ मिळवण्यासाठी, प्रॉडक्टचं आयुष्य वाढवण्यासाठी आणि तुमचं नाव मार्केटमध्ये सगळ्या ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी, रिपीट ऑर्डर मिळण्यासाठी, तुमचा पत्ता सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि गव्हर्नमेंटचे सगळे रूल पण फॉलो होण्यासाठी. शिवाय लायसन्स कोणती लागतात, ती कशी घ्यायची, F S S A I म्हणजे काय, ते कसं मिळवायचं, प्रॉडक्टचं टेस्टिंग कसं करून घ्यायचं, त्याचं लॅब टेस्टिंग कसं करून घ्यायचं, कॅलरी कंटेंट काय, इन्ग्रेडियंट काय, कसं लिहिलं पाहिजे, हे सगळं तुम्हाला हे शिकवतात, बरोबर आहे की नाही? परंतु ते सगळं करण्यासाठी जी मशीन लागते ती मी बनवते.
<laughs>
ओके, हे सगळं थेरी शिकवली, पण कोणीतरी तर ती मशीन बनवायला पाहिजे ना.
हं, हं.
कोणीतरी लेबल लावायची मशीन बनवायला लागेल, कोणीतरी पावडर भरायची मशीन बनवायला लागेल. तुम्ही मसाला बनवला पण मसाला भरायची मशीन येते. आयदर तुम्ही आता जेव्हा छोट्या स्तरावर करताय तेव्हा तुम्ही चमच्याने भरा <clears throat> आणि हँड सीलरवर किंवा बँड सीलरवर सील करा. पण जेव्हा तुम्ही मोठे होत जाता, तुमचं प्रोडक्शन दोनशे, पाचशे, एक किलो, एक टनापर्यंत होतं, तेव्हा तुम्ही हाताने भरत राहणार का? नाही.
नाही मॅडम, नाही.
तेव्हा तुम्हाला मशीन पाहिजे की नाही?
हो.
त्या मशीन आम्ही बनवतो. ओके, मग काही असो, तुम्ही लोणचं बनवता तर लोणचं तुम्ही आत्ता आपल्या कोकणामध्ये त्या चंद्रकांत आणि चंद्रचंद्र नावाचे इतके लोणच्याचे ब्रँड आहेत आणि ते सगळे फोंडाघाट, कणकवली, कुडाळपासून ह्या भागातच बसले.
मतलब प्लेटें मत अंदर ही घेऊन या
तर काजू म्हटलं की काजूचे इतके ब्रँड आहेत आणि आपल्या डोक्यात असं असतं की हा कोकम करतो, मी पण कोकमच करतो, मग सगळेजण त्या, मग सगळेच जण कोकम आगळ बनवतात, सगळेच जण कोकम सरबत बनवतात, सगळेच जण गोड कोकम बनवतात, सगळेच जण आंबट, एकच प्रॉडक्ट. असं नाही ना. तुम्ही सगळे जर तेच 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 करायला लागलात आणि जर त्याच्यासारखं सगळेजण एक लिटरचा कॅन बनवतात, मग सगळं तुम्ही पण एक लिटरचा कॅन बनवताय, सगळेजण कॅनवर लेबल लावतात, तुम्ही पण लेबल लावता.
टेबल पे रख दो और वो पेपर ले लीजिए वहां से, पेपर और बुक दोनों ले लीजिए।
हो की नाही? सगळेजण टिपिकल ती गोल आकाराची बाटली घेऊन भरतात, तुम्ही पण तेच करता. असं करून नाही ना चालणार. तुम्हाला जर तुमचं मार्केटमध्ये वेगळं पण स्थापन करायचं आहे, तुम्हाला वेगळं ओळखलं गेलं पाहिजे. तुमचं जे काय ब्रँड आहे तो अमृत कोकमपेक्षा कसा वेगळा आहे ते लोकांना कळलं तर पाहिजे ना. ते कसं करणार? बरं, कोकम सरबत भरायला मशीन लागते, कोकम भरायला मशीन लागते, मसाला भरायला मशीन लागते, लोणचं भरायला मशीन लागते. लोणचं स्टँडी पाऊचमध्ये पण येतं, डब्यांमध्ये पण येतं, काचेच्या बाटलीत पण येतं, प्लास्टिकच्या बाटलीत पण येतं, हो की नाही? काही वेळा आपण असंही बघतो की लोणचं फुल्ली ऑटोमॅटिक ती छोटासा पाऊच येतो की नाही, एवढा छोटा तो पण असतो. तो तर हाताने नक्कीच भरला नाही, तो तर मशीनवर भरला, हो ना? हे सगळं आम्ही करतो. त्यासाठी लागणाऱ्या मशीन आम्ही बनवतो.
प्लेट भी ले आइए।
आलं लक्षात? तुमच्या सगळ्यांच्या ह्याच्या, माझे तुमच्या बाजूचे तुमच्या लगेच कळेल असं. ओरोसला सिंधुदुर्ग महिला भवन आहे,
हो आहे.
ते पूर्ण भवन मी उभारून दिलंय. त्याच्या पूर्ण लागणाऱ्या सगळ्या मशीन्स त्यावेळेला नारायण राणेंनी जेव्हा ते उभारलंय, ज्यावेळेला अशोक चव्हाण मुख्यमंत्री होते, नाही अच्छा, आणि ज्यावेळेला त्याचं उद्घाटन होतं तेव्हा तिथे लागणाऱ्या पापडाच्या सगळी लाईन, <clears throat> लोणच्याची पूर्ण लाईन, त्यासाठी असणारे कोकमाची लाईन, सरबताची लाईन, आवळ्याची लाईन, ह्या सगळ्याच्या सगळ्या लाईन मी उभारलेल्या आहेत.
आपको चाय दे?
कुडाळ एम I D सीमध्ये एक युनिडोचा प्रकल्प आहे. तिथे तुम्हाला तुमचं प्रॉडक्ट घेऊन जाऊन सॅम्पलिंग पॅकिंग करून मिळतं. तो कम्प्लीट सेटअप मी उभारून दिला आहे.
आपको प्लीज हेल्प yourself.
तर त्यासाठी लागणाऱ्या म्हणजे तो प्लान लेआउट बनवण्यापासून त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या मशीन खरेदी करून त्या सगळ्या लावून तिथे देऊन तिथल्या बायकांना त्या शिकवण्यापर्यंत हे सगळं काम मी करते. ओके, ही झाली माझी ओळख. मी कणकवलीची आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्याशी जवळची वाटेल. <laughs> आणि आम्हाला दोघींना भेटून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे कळेल की असं जर काही तुमचा समज असेल की हे काम बायकांचं नाही, हे आपलं काम आहे, हे कामं पुरुषांचीच आहेत, मशीन बनवणं हे फक्त पुरुषांचं काम आहे, मशीन फक्त पुरुषांनाच चालवता येते किंवा इंडस्ट्री फक्त पुरुषच चालवतात, तर तुम्हाला यांच्याकडे बघून कळेल असं नाही.
मेरे को थाली पीरस के हाथ में दी है, वो खा रही हूँ मैं बैठी हुई।
आलं लक्षात?
मैंने कुछ नहीं किया है, जो भी है मेरे को वो ब्रांड हाथ में दिया है।
हा त्यांचा मोठेपणा आहे. ते जे काय सांगतात मी काही केलं, विचार जरा फक्त
My my father in law start किया ninety years ago. मैंने क्या किया? कुछ नहीं, वो ब्रांड लेके आगे चल रही हूँ।
बनाना करते हुए उनको जाके कितने साल हो गए?
Maintaining the brand is a very big thing, madam.
I agree, but
Juikar sir, मला सांगा त्यांना जाऊन किती वर्ष झाली? बरं, ह्या
हे टिकवून ठेवलंय ना अजूनपर्यंत त्यांनी, हा मोठा.
मेरे हस्बैंड गुजर गया उसको twenty four years हो twenty five.
हाँ, इनकी Husband को जाके पच्चीस साल हो गया. पच्चीस साल में रोज वो हींग बनाने के लिए रॉ मटेरियल आता है ना, रॉ मटेरियल का अलग अलग मिक्सिंग होता है ना, उसके अलग अलग ब्रांड के हिसाब से मिक्सिंग होके, ग्राइंडिंग होके वो पाउडर बनता है ना. बनने के बाद वो डब्बे में भरते हैं तो वो डब्बे कोई खरीदता है, वो ढक्कन कोई खरीदता है.
वो डब्बे आ, आ, आप जो मशीन दिया है ना उसको बोलते हैं.
हाँ हाँ, मैंने मशीन दिया, लेकिन वो मशीन मेरे से कोई खरीदता है कि नहीं?
ओके, प्लीज.